धुळे तालुक्यातील कुसुंबा येथील आदर्श कला व वाणिज्य विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, मुक्काम पोस्ट कुसुंबा येथे मुख्याध्यापक सौ शोभा रवींद्र चौधरी यांना माध्यमिक शिक्षणाधिकारी श्री मनीष पवार यांनी सदर दिनांक सात अकरा दोन हजार चोवीस रोजी शिक्षणाधिकारी यांनी सदर मुख्याध्यापिका तथा उपशिक्षिका सौ शोभा रवींद्र चौधरी यांना ज्येष्ठतेनुसार अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शिक्षणाधिकारी यांच्या आदेशाने मुख्याध्यापिका म्हणून आदर्श हायस्कूल येथे मुख्याध्यापिका तीन महिन्यासाठी ऑर्डर दिलेली असताना शाळेचे चेअरमन अनिल चौधरी व पुंडलिक परदेशी सचिव नवीन मुख्याध्यापिका यांना कामकाज करू देत नाही आहे. तसेच दिनांक एकतीस एक पंचवीस रोजी मुख्याध्यापिका सौ शोभा रवींद्र चौधरी यांनी चेअरमन व सचिव यांच्या विरुद्ध दिनांक एकतीस एक पंचवीस रोजी गुन्हाही दाखल केला आहे. तसेच चेअरमन आणि सचिव व संपूर्ण स्टाफ, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यांनी मुख्याध्यापक यांचे आदेश रद्द व्हावा म्हणून मान्य जिल्हाधिकारी, मान्य शिक्षणाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन दिले. आज दिनांक तीन दोन पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता आदर्श हायस्कूल कुसुंबा येथे मुख्याध्यापिका शोभा रवींद्र चौधरी यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला असता मुख्याध्यापिका म्हणाले, मला माननीय शिक्षणाधिकारी यांचे आदेश असताना ऑफिस कार्यालयाला चेअरमन व सचिव यांनी कुलूप लावून घेतलेले आहे. बारावीच्या विद्यार्थ्यांना हॉल तिकीट द्यायचे असल्याने तसेच शाळेच्या मुलांना शिधाई वाटप होत नाही आहे, असे अनेक कामे पेंडिंग पडलेले आहेत. माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे व नाशिक शिक्षण उपसंचालक आणि शिक्षणाधिकारी व जिल्हाधिकारी यांनी ताबडतोब दखल घ्यावी व विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनी यांना शिक्षणापासून वंचित ठेवू नये. चेअरमन अनिल चौधरी व सचिव परदेशी यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याने दोघेही बाहेरगावी गेल्याचे सांगत आहे. तरी या शाळेची दखल घेऊन न्याय द्यावा, मुख्याध्यापिका सौ शोभा रवींद्र चौधरी यांची प्रमुख मागणी आहे. तसेच या शाळेचे संचालक बॉडी राहणार नाही असे आदेश उच्च न्यायालय यांनी दिलेले असताना धर्मदाय आयुक्त यांच्याकडे केस सुरू आहे.
मी श्रीमती शोभा रवींद्र चौधरी, प्रभारी मुख्याध्यापक. मला दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस रोजी माननीय शिक्षणाधिकारी यांनी मुख्याध्यापक पदाचा पदभार दिलेला आहे. शाळा आदर्श हायस्कूल, कुसुंबा, तालुका जिल्हा धुळे. परंतु मी इथे पदभार घेण्यासाठी आली असता मला पर्यवेक्षक पी पी परदेशी सर आणि अनिल चौधरी यांनी मज्जाव केला, पदभार त्यांनी दिलेला नाही. आणि जाधव सर हे आधी जे मुख्याध्यापक होते त्यांना रजेवर पाठवण्यात आलेलं आहे, ते सुद्धा नाही. आणि विशेष म्हणजे मेहरबान उच्च न्यायालयाने ठरवलेलं आहे की इथे कोणतेही संचालक मंडळ अस्तित्वात नाही दोन हजार बारापासून. आणि अनिल चौधरी आणि दीपिका चौधरी हे स्वतःला तरीसुद्धा अजूनही अध्यक्ष आणि सचिव म्हणून समजतात. आणि कार्यालयात येऊन माझ्याशी दीपिका चौधरीने हुज्जत घालून सचिव या पदाच्या खुर्चीवर बसून माझ्याशी हुज्जत घातली. आणि त्याच दिवशी शनिवारी पर्यवेक्षक पी पी परदेशी सर यांनी सर्व चाव्या घेतल्या. विद्यार्थ्यांना पोषण आहारसुद्धा दिला गेलेला नाही. आणि शुक्रवारी कार्यालयीन वेळेच्या आधीच सर्व जणांना ते घेऊन मुख्याध्यापक नाही शिक्षणाधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यासाठी ते शाळा सोडून निघून गेले. शाळा सगळी उघडी सोडून. आणि त्या म्हणून मग आम्हाला सील कर केलं आम्ही आणि कुलूप लावले. सगळे कार्यालय आणि वर्ग सगळं उघडे सोडून ते चालले गेले. आणि शनिवारी तर पोषण आहार सुद्धा दिला नाही, मध्यान्ह भोजन विद्यार्थ्यांना त्याच्यापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. मी विचारलं असता त्यांनी सांगितलं की चाव्या पोषण आहाराच्या चाव्या जाधव सरांकडे आहेत आणि पर्यवेक्षक पी पी सरांनी परदेशी सरांनी आम्हाला शिजवण्यास बंदी घातलेली आहे. पोषण आहार जे करतात शिजवतात त्यांनाही मी विचारणा केली. आणि आताही सकाळपासून पी पी परदेशी सरांना फोन केला तर त्यांचा स्विच ऑफ येतोय, कारण बारावीचं प्रॅक्टिकल सुरू आहे, आता परीक्षा आहेत बोर्डाच्या, त्यांना आज हॉल तिकीट वाटप करायचं होतं आणि त्यांनी कार्यालय बंद ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना हॉल तिकीट पण वाटप करता आलेलं नाही. शासनाच्या आदेशाच्या विरोधात जाऊन हे सगळं कामकाज त्यांचं चालू आहे, तर यांच्यावर का कार्यवाही करण्यात येऊ नये असं मला वाटतं. आणि आज आम्ही शिक्षणाधिकारी आणि जिल्हाधिकारी, माननीय शिक्षणाधिकारी आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे सगळा अहवाल आम्ही आज तसा देणार आहोत.
आपली भूमिका काय राहणार?
कोणतंही मी माझं काम करते, त्यांनी त्यांचं काम करावं, हे कार्यालय बंद ठेवू नये. त्याच्यामुळे जे आहेत लिपिक वगैरे ते सगळे बाहेर बसलेले आहेत कामकाज सोडून. मी माझं कामकाज करते, मी सकाळी ते सव्वा सात वाजेपासून आलेली आहे, पण त्यांनी कुलूपच उघडलं नाही. मी माझं कामकाज करते, त्यांनी त्यांचं कामकाज सुरू ठेवायला पाहिजे होतं ना. मग मध्यान्ह पोषण आहार बंद ठेवण्याची कोणतीच हे नाही, चाव्या सगळ्या त्यांच्याकडे आहेत. त्यांनी मला पदभार दिलेला नसल्यामुळे चाव्या माझ्याकडे कोणत्याच नाही. परवापर्यंत हे कार्यालय पण उघडं होतं, आज त्यांनी ते पण कुलूप लावून ठेवलेलं आहे, ते पण कार्यालय बंद करून ठेवलं आहे आज. त्याच्यामुळे लिपिक पण काम करू शकत नाही आहे, विद्यार्थ्यांचं नुकसान होतं आहे.